नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. परित्राणाचा प्रताप. महाराज, औषध किंवा परित्राणाने काही होत नाही असे जे आपण म्हणाल म्हणता ते तर आपोआपच खोटे ठरते. महाराज, एखाद्या व्यक्तीसंबंधी परित्राणाच्या मंगल गाथा म्हटल्या असता त्याचा चावा घेण्यासाठी अंगावर धावून आलेला साप देखील उघडलेले तोंड आपोआप बंद करील व चावू शकणार नाही. चोरांनी मारण्यासाठी उगारलेली काठी अनायासच खाली पडेल व ते त्याचवर प्रेम करू लागतील. खवळलेला हत्तीसुद्धा जवळ येताच आकस्मिकपणे जागीच थांबेल. उफाळणाऱ्या अग्नीला ज्वाळा त्याच्याजवळ पोहोचण्यापूर्वीच विझून जातील. हलाहल विष सुद्धा पोटामध्ये गेले तरी ते निरुपद्रवी ठरून शरीर पोषणाचे काम करेल. मारण्याच्या इच्छेने धावून आलेला मारेकरी देखील जवळ येताच सेवकाप्रमाणे नम्र होईल. जाळ्यात सापडला असता देखील तो त्यातून सुरक्षित बाहेर पडेल. मोर परित्ताची कथा. महाराज, एका पारध्याने सातशे वर्षेपर्यंत एका मोरास आपल्या जाळ्यात पकडण्यासाठी अविरत प्रयत्न केले, परंतु तो मोर परित्राणाच्या मंगलमय गाथांचे स्मरण करीत असल्यामुळे त्यास तो पारधी आपल्या जाळ्यात पकडू शकला नाही. पण जेव्हा त्याने परित्राणाचे स्मरण करणे सोडून दिले त्याच दिवशी तो जाळ्यात अडकून पडला. हे आपण ऐकले आहे का? होय भंते, असे ऐकण्यात येत आहे आणि त्याची कीर्ती देवतासह सर्वच लोकात पसरली आहे. महाराज, तर मग औषध पाण्याने किंवा परित्राणाने लाभ नाही असे आपले कथन आपोआपच खोटे ठरते. भंते नागसेन, परित्राणाने सर्वच लोकांचे रक्षण होते का? नाही महाराज, परित्राणाने सर्वच लोकांचे रक्षण होत नसून काहींचेच होत असते. भंते नागसेन, तर मग परित्राण सर्व लोकांसाठी लाभदायक नाही हेच यावरून सिद्ध होते. महाराज, भोजन हे सर्वच लोकांसाठी लाभदायक होते का?
भंते, काहींनाच लाभदायक ठरते व काहींना नाही, ते का बरे? भंते, त्याचे कारण असे की अतिभोजनामुळे पटकीचा आजार होतो व त्यामुळे काही लोकांवर तर मृत्यू देखील ओढवतो. तर मग महाराज, भोजन हे सर्व लोकांचे प्राणहरण करू शकत नाही हेच यावरून सिद्ध होते. भंते नागसेन, दोन कारणामुळे भोजन माणसाचे प्राणहरण करू शकते. एक, प्रमाणापेक्षा अधिक भोजन केल्यामुळे आणि दोन, पचनशक्ती मंद पडल्यामुळे. भंते नागसेन, जीवनदान देणारे भोजन देखील त्याचा दुरुपयोग केल्याने जीवनोपयोगी अन्न विष बनते. परित्राण लाभदायक ठरण्याची तीन कारणे. याप्रमाणे महाराज, परित्राणाने सर्वांचे रक्षण होत नाही, तर काहींचे होते आणि काहींचे नाही. महाराज, तीन कारणाने परित्राण रक्षणा रक्षण कार्यात सफल होऊ शकत नाही. एक, एखाद्या कर्मफळाची मध्येच बाधा पडल्यामुळे. दोन, वाईट म्हणजे पाप कर्माचे विघ्न बाधक झाल्यामुळे. आणि तीन, परित्राणाच्या मंगलमय गाथांवर विश्वास नसल्यामुळे. महाराज, परित्राणाच्या मंगलमय पाठात रक्षण करण्याचे बळ असून देखील ते व्यर्थ जाण्यास लोकांचे म्हणजे त्यांचे स्वतःचेच कर्म तेथे आड येते. त्यांच्याच कर्माचा हा परिणाम आहे. महाराज, उदरात सामावल्यापासून आई मुलाचे रक्षण करते. अत्यंत सावधान सावधानपूर्वक त्याला जन्म देते. त्याचे मलमूत्र इत्यादी काढून त्याला स्वच्छ करून त्याच्या अंगाची शुद्ध संगुदादी संगुदादी द्रव्याने मालिश करून देते व त्याला मोठ्या ममतेने लहानाचे मोठे करते. आणि समजा त्याला एखाद्या दुसऱ्या माणसाने कधी दाटले, रागवले किंवा मारले तर ती त्यावर रागवते व आपल्या मुलाचा कैवार घेते. एवढ्यानेच ती थांबत नाही, तर त्याच्या अंगावर धावून जाते व त्याला पकडून गाव प्रमुखाकडे घेऊन जाते व आपल्या मुलास व्यर्थच त्याने मारल्याबद्दल तक्रार करते.
परंतु जर का तिच्या मुलानेच उनाडकी केली असेल किंवा वेळेवर घरी परत येत नसेल तर ती स्वतःच त्याला शिक्षा करते. महाराज, अशा प्रकारे शिक्षा केल्याबद्दल तो मुलगा सुद्धा तिला गावप्रमुखाकडे घेऊन जातो का? नाही भंते. का नाही बरे? भंते, कारण की मुलानेच गुन्हा केला आहे. महाराज, त्याचप्रमाणे परित्राणाच्या मंगलपाठात प्राण्याचे रक्षण करण्याचे सामर्थ्य असून देखील लोकांच्या स्वतःच्याच दुष्कर्माच्या परिणामामुळे त्यांचे अहित होते. बरे आहे भंते, आपण अगदी स्पष्ट करून सांगितले. गुंतावळ्याच्या गाठी एकदम मोकळ्या करून दिल्या. अंधारात मशाल पाजळली. वितंडवादी लोकांच्या खोट्या सिद्धांताचे जाळे पटापट तोडून टाकले. खरोखरच आपण सर्व गणाचार्यात महान आहात असेच मी मानतो.